असतात का आमच्या? हे असतात, त्यांची ओरिजिनल सेवा आहे बरं का. म्हणून आपल्या गावकऱ्याच्या वतीनं आणि अखंड महाराष्ट्रातील महाराष्ट्रातल्या सगळ्या मंडळीच्या वतीनं आज आदरणीय गजानन दादा यांचा सन्मान संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना विनंती, त्यांनी आदरणीय महाराजांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. आणि आपण त्यांना आज आपल्या गावकऱ्याच्या वतीनं आणि जरांगे दादाच्या वतीनं मराठा समाज भूषण म्हणून एक सन्मानपत्र दादाच्या वतीनं त्यांना आपण देत आहोत. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे.
आज वैभव बरोबर.
आणि शेवटपर्यंत कोणी उठू नका. मोठा एक मिनिट, शेला द्या ना, शेला द्या. ते आप्पा जवळ शेला घेणार भाऊ.
रामकृष्ण हरे. पांडुरंग. बळीराम दादा या ना. महावीर महाराज या ना, या ना थोडी
सगळेच उठा तुम्ही एकदा.
सगळ्याच महाराज मंडळीला विनंती आहे की त्यांनी पूजनीय दादांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
या बाबा. किशोर महाराज या. माऊली नरहरी माऊली तिकडून लांबून घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. यानंतर आज हे घ्या दादा उदय.
माऊली घ्या पटकन. उदय भाऊ थोडं माईक मागे घ्या थोडं.
आज या कीर्तनाच्या साथीकरता ही सर्व मंडळी उपस्थित आहे. त्याच्यामध्ये भजन रत्न आदरणीय किशोरजी महाराज दिवटे, त्यानंतर भजन सम्राट आदरणीय.